नमस्कार मंडळी, 2024च्या नुकसान भरपाईच्या संदर्भात, अतिवृष्टीच्या संदर्भात आणि पीक विम्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम आणि अतिवृष्टी अनुदानाची रक्कम वाटप केले जात आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जात आहेत. मग कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा केले जात आहेत, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी अनुदान आपल्याला किती मिळत आहे, पीक विम्याची रक्कम किती मिळत आहे आणि अतिवृष्टीची रक्कम किती मिळत आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मग त्यापूर्वी या चॅनलवर नवीन असाल तर या साईडला सबस्क्राईबचं बटन दिसेल, काळा किंवा पांढरं, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका, लाईकच्या बटनवरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम सुद्धा मोठ्या प्रमाणात दाखल करण्यात आले होते 2024च्या पीक विम्याच्या संदर्भात. त्यामध्ये सोयाबीनचा पीक विमा असेल, तुमचा कापसाचा पीक विमा असेल, त्याचबरोबर उडीद मूग पिकाचा पीक विमा असेल, अशा जे काही पीक विमा होता त्यामध्ये मोठ्या प्रमाणात क्लेम दाखल करण्यात आले आणि उशिरा का होईना राज्य सरकारला कुठेतरी चेव आला म्हणावं लागणार आहे आणि त्यासाठी जे काही पीक विम्याची रक्कम असेल ती वाटप करण्याकरता मंजुरी देण्यात आली होती. यापूर्वी सुद्धा आपण महत्त्वपूर्ण काही अपडेट घेतले होते, विविध जिल्ह्याची माहिती घेतली होती आणि अखेर जळगाव जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जे काही अनुदानाची रक्कम असेल, अतिवृष्टी अनुदानाची रक्कम असेल ती सुद्धा वाटप केली जात आहे आणि त्याचबरोबर 2024च्या पीक विम्याचं सुद्धा वाटप सुरू झालेले आहे. पुसदमध्ये सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम, अतिवृष्टीची रक्कम जी काही आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जात आहे. रक्कम जरी कमी असेल, जे काही राज्य सरकारचा हिस्सा असेल आणि केंद्र सरकारचा हिस्सा असेल ती वाटपाला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि पुसद तालुक्यात सुद्धा पैसे जमा केले जात आहेत. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यात नुकसान भरपाईची अतिवृष्टीचे अनुदान जे काही रक्कम असेल ती सुद्धा वाटप केली जात आहे आणि त्याचबरोबर लातूर जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे झालं होतं आणि काही उर्वरित शेतकरी होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा कालपासून पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता मंगरुळपीरला जे काही शेती पिकाचं नुकसान झालं, जे काही तलाठी यांच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते, ते असं अनुदान जे काही अतिवृष्टीचं अनुदान असेल ते शेतकऱ्यांच्या खात्यावर कालपासून जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आणि नाशिक जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं, शेतकऱ्यांच्या माध्यमातून, तलाट्यांच्या माध्यमातून जे काही शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते, कृषी विभागाच्या माध्यमातून पंचनामे करण्यात आले होते आणि त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही अधिसूचना काढल्या होत्या त्यानुसार नुकसान भरपाईचे पंचनामे करण्यात आले होते आणि अखेर नाशिक जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जात आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर कालपासून हे पैसे सुद्धा जमा केले जात आहे. आणि त्याचबरोबर जालना जिल्ह्यात पीक विम्याची प्रतीक्षा होती, पीक विमा अद्याप वाटप झाला नव्हता, अशी जालना जिल्ह्यात अखेर पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जात आहे. कुठे 2200 कुठे 2300 अशा पद्धतीचा पीक विम्याचं वाटप हे केले जात आहे. खरं तर जे काही सरकार आहे ते शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम या पीक विम्याच्या संदर्भात करत आहे. आणि त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यात अद्यापही पीक विम्याचं वाटप झालं नव्हतं, अशा धाराशिव जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप कालपासून सुरू झालेले आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर काल पैसे जमा झालेत, काही शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पैसे जमा होतील आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्या सुद्धा पैसे जमा केले जातील. आणि यापूर्वी सुद्धा अहिल्यानगर जिल्ह्याचं आपण अपडेट घेतलं होतं. अहिल्यानगर जिल्ह्याचा सुद्धा पीक विमा प्रतीक्षेत होता आणि अहिल्यानगर जिल्ह्याचं जे काही पीक विम्याचं रक्कम असेल ती सुद्धा वाटप केले जात आहे. आता मित्रांनो, शेतकऱ्यांना जे काही पीक विम्याची अपेक्षा होती, कुठे 10,000 रुपये 12,000 रुपये हेक्टरी अनुदान मिळावं अशा पद्धतीची अपेक्षा होती, परंतु कुठेतरी राज्य सरकार आणि केंद्र सरकार यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत करत आहे. पीक विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात तफावत झालेली आहे. ज्या पद्धतीने आपला कॅल्क्युलेशनचा पीक विमा असेल किंवा आपण जे काही स्टेटस चेक केलेले असेल त्या ठिकाणी अक्षरशः आपल्याला पीक विम्याची रक्कम जास्त दिसत आहे, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर अक्षरशः पीक विम्याची रक्कम खूप कमी, कमी, खूप कमी येत आहे. एकंदरीत पीक विमा कंपनीचा जो काही घोटाळा असेल तो मोठ्या प्रमाणात झालेलाच आहे. आणि यापूर्वी सुद्धा जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून 1 रुपया पीक विमा चालू केलेला होता, आता 1 रुपया पीक विमा ही योजना बंद करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना जे काही राज्य सरकारचा आणि शेतकऱ्यांचा जो काही हिस्सा असेल ती रक्कम भरावी लागणार आहे. ज्या पद्धतीने आपल्याला हेक्टरी अनुदान 8,500 रुपये एवढं आपल्याला जे काही रक्कम यापूर्वी सुद्धा भरत होतो, कुठे त्यानंतर 950 रुपये हेक्टरी अनुदान रक्कम जी होती आणि जे काही शेतकऱ्यांचा हिस्सा होता तो आपल्याला परत एकदा भरावा लागणार आहे. आणि इथून पुढचं जे काही 2026चा पीक विमा असेल त्यासाठी आपल्याला 1 रुपयात पीक विमा हा भरता येणार नाही, शेतकऱ्यांना रक्कम भरावी लागणार आहे. आणि त्यानंतर काय ते कंपनीचे परत तोतले चालतील, कशा पद्धतीचा भ्रष्टाचार चालतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हे काही पीक विम्याची रक्कम असेल ही खरं तर शेतकऱ्यांच्या हिताची नाही. जी काही रक्कम 1 रुपयात पीक विमा चालू केला होता यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तफावत झालेली आहे. आणि परत 2026चा जो काही पीक विमा असेल त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तफावत होण्याची शक्यता आहे. त्यासाठी राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने मोठं एक पाऊल उचललं पाहिजे. जे काही शेतकऱ्यांच्या पिकाला पेरणी करता पैसे लागतात, खत बियाणाकरता पैसे लागतात, त्यासाठी कोणत्या प्रकारचे निकष न लावता ज्या पद्धतीने आपल्याला अतिवृष्टी अनुदान रक्कम मिळते त्याच पद्धतीने PM किसानचे पैसे मिळतात, त्याच पद्धतीने आपल्याला हेक्टरी अनुदान 5,000 ते 10,000 रुपये असं काही जे ठराविक असेल ते दिलं गेलं पाहिजे. यामध्ये कोणत्या प्रकारचे निकष न लावता, कोणत्या प्रकारच्या अटी न लावता आणि कोणत्या प्रकारची नवीन नवी योजना न चालू करता सरसकट शेतकऱ्यांना हे पैसे दिले पाहिजेत. अशा पद्धतीने या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो आणि या सरकारने या गोष्टीवर कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. जे काही कंपनीच्या माध्यमातून आतापर्यंत घोटाळे चाललेले आहेत हे कुठेतरी घोटाळे थांबले पाहिजेत.
खरं तर पीक विमा कंपनी मालामाल होत आहे आणि शेतकरी मात्र उपाशी आहे, अशा पद्धतीची परिस्थिती सध्याची दिसत आहे. तर असेच नवीन अपडेट घेण्याकरता मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करा. आपले काही कमेंट असेल ते सुद्धा करायला विसरू नका. लाईकचं बटन आहे त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. जय शिवराय.